आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. संपूर्ण महाराष्ट्र राज्य कार्यक्षेत्र असणाऱ्या आणि सहकार क्षेत्रामध्ये अग्रगण्य असणाऱ्या राजुरी तालुका जुन्नर येथील शरदचंद्र नागरी पतसंस्थेचा दोन हजार चोवीसचा दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्याचा कार्यक्रम सर्व मान्यवरांच्या हस्ते पार पाडण्यात आला. या पतसंस्थेची सभासद संख्या पंधरा हजार असून ठेवी दोनशे पंचवीस कोटी तर कर्ज वाटप एकशे पंच्याहत्तर कोटी आहे. पतसंस्थेला सतत ऑडिट अवर्ग मिळत आहे. ही पतसंस्था दरवर्षी सभासदांना दिवाळी भेटवस्तू देत असून प्रत्येक सभासदाचा दोन लाखाचा अपघात विमा काढण्यात आलाय. पतसंस्थेनं सालाबादप्रमाणे दिनदर्शिका प्रकाशित करून प्रत्येक सभासदाच्या घरात ही दिनदर्शिका पोहोचवण्याचं काम करत आहे. या पतसंस्थेचे सहकार क्षेत्राबरोबर सामाजिक, सांस्कृतिक आणि शालेय क्षेत्रातही मोठं योगदान असते. राजुरीसह नारायणगाव येथे झालेल्या प्रकाशन सोहळ्यासाठी संस्थेचे अध्यक्ष एम डी घंगाळे साहेब, जी के औटी, माजी अध्यक्ष प्रमोद औटी आणि वसुली अधिकारी महावीर होनोरे, नारायणगावच्या शाखा अधिकारी सुप्रिया औटी तसेच कर्मचारी उपस्थित होते. नारायणगाव येथील शाखेच्या प्रकाशन सोहळ्यानिमित्त नारायणगावचे सरपंच बाबू पाटे, वसंतदादाचे अध्यक्ष सदानंद खैरे, सराफ रावसाहेब वालझडे, ग्रामपंचायत सदस्य गणेश पाटे, आरिफबाई अत्तार, बाळा वाव्हळ, ईश्वर पाटे, सल्लागार राजेश कोल्हे, संजय अडसरे, विलास शेठ वाजगे, नारायण भोर, अंजलिताई खैरे, लोकमतचे जुन्नर तालुका प्रतिनिधी सचिन कांकरिया इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या प्रकाशन सोहळ्यानिमित्त बोलताना सरपंच बाबू पाटे यांनी संस्थेचं कौतुक करून शुभेच्छा दिल्या. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
आता गेल्या अनेक वर्षापासून काम करत असलेली ही संस्था नारायणगाव सारख्या ठिकाणी सुद्धा आर्थिक जडणघडणीमध्ये सातत्याने या संस्थेने सुद्धा जो वाटा उचललाय तो निश्चित स्वरूपात स्पृहणीय आहे आणि अशाच पद्धतीचं काम सातत्याने त्यांच्या हातून होत राहावं. राजू, परंतु मी अनेक वेळा अनेक पतसंस्थांच्या ठिकाणी एक खंत व्यक्त करतो. पतसंस्था नारायणगावची जरी नसली तर नारायणगावमध्ये कार्यरत आहेत आणि इथं बऱ्याचशा ठेवी आणि बराचसा व्यवसायाचा भाग सुद्धा इथं होत असताना नारायणगावच्या जडणघडणीमध्ये सातत्याने खरं तर आपल्या काही संस्था सोडल्या तर बाकीच्या ज्या बाहेरून आलेल्या संस्था आहेत त्या नारायणगावच्या सामाजिक जडणघडणीमध्ये योगदान देत नाही. आपल्या संस्थेच्या बाबतीत वेगळं आहे. आपल्याला आपण वेशीलाही मदत केली होती किंवा अनेक असे कार्यक्रम आहे, उपक्रम आहे, जिथपर्यंत आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतोय त्यावेळेस मात्र तुम्ही निश्चित स्वरूपात ती मदत आम्हाला करत असता. परंतु अशाच पद्धतीचा कार्यभाग जर आपण सातत्याने पतसंस्थांनी जर उचलला तर नारायणगाव एक वेगळं गाव म्हणून, एक आदर्श गाव म्हणून, कारण सगळेच निधी आपल्याला शासन स्तरावरून मिळू शकत नाही किंवा शासन सगळ्या गोष्टींना पुरं पडू शकत नाही, परंतु आपण सगळ्यांनी जर मिळून ठरवलं तर एक चांगला उपक्रम आपण संस्थांच्या माध्यमातून उभा करू शकतो. आणि हे खरं तर आपलं जे हॉस्पिटलचा मानस जो आहे त्या मात्र त्या ठिकाणी मात्र आपल्या सगळ्यांचा कार्यभार जर लागला तर एक चांगलं हॉस्पिटल जे सर्वसामान्य लोकांना परवडेल असं एक निश्चित स्वरूपात एक हॉस्पिटलचा जो आपला मानस आहे, अशा ठिकाणचं काम मात्र आपल्याकडून जर भरीव काही मदत करता आली तर निश्चित स्वरूपात ते एक चांगलं पाऊल आपल्या संस्थेच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना आदर्शवत असं काम आम्हालाही सांगता येईल की राजुरी जरी संस्था असली तर नारायणगावच्या सामाजिक जडणघडणीमध्ये सुद्धा यांचा वाटा निश्चित स्वरूपात मोठा आहे. अशी एक विनंती वजा सूचना आपल्या सगळ्यांना करत असताना कालही आपण अनिल दादाभाऊच्या माध्यमातून एक ई एमचा प्रोजेक्ट जो लावला आहे, ई एम शेतकऱ्यांना मला वाटतं सगळ्यांनाच माहिती आहे आणि आपण बऱ्यापैकी सगळे शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई एमच्या माध्यमातून आजपर्यंत शेतीशी आपण निगडीत काम करतो. परंतु हेच जपानमध्ये हे संपूर्ण जेव्हा महायुद्ध झालं, ज्यावेळेस त्यांच्यावर अणुबॉम्ब पडले, ज्या जमिनी त्यांच्या नापीक झाल्या होत्या ते ई एमच्या माध्यमातून समृद्ध झाल्या आणि त्याच पद्धतीचं काम त्यांनी ड्रेनेज लाईन किंवा नदी सुधारणा केली आणि त्या माध्यमातून सुद्धा आपल्याला ते काम आपण आपल्या नारायणगावात चालू केलं. त्यालाही फारसा काही खर्च नाही, फक्त गुळाचा खर्च मोठा आहे. आणि तिथं जवळजवळ आता आपण जवळजवळ पंधरा हजार लिटर साधारण म्हणजे जवळजवळ रोज एक हजार लिटर जाईल असं आपण व्यवस्था केलेली आहे. त्याला जवळजवळ वीस किलो गुळ रोज आपल्याला लागणार आहे. अशाही ठिकाणी आपण काम करू शकता. अशाही ठिकाणी तुमच्याकडून आम्हाला जर गुळाच्या स्वरूपात मदत झाली तरी आम्हाला ती निश्चित स्वरूपात पुढं काम पुढं चालू ठेवण्यासाठी प्रेरणादायी असणार आहे.
हां साहेब नमस्कार. हां साहेब नमस्कार.
आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं बोलून तो आम्हाला मान सन्मान केला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्याला नवीन वर्षाच्या शुभेच्छा व्यक्त करतो.
इथं या ना. हो चालू आहे, बाबू पाटीलचं भाषण चालू आहे सरपंचांचं. हो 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 हो.
थांबतो
ठीक आहे ठीक आहे, चालतं आहे, करतो. हां हां.
चालू.
हां हां.
शक्तिमान चल, लग्न जाईन होऊन.
साहेब.
हां हां.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.